तर मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळी maau आणि मी आहे ना शॉपमध्ये आलो होतो आणि मी सेटर चालू करत होते, ती मागे खेळत होती. तर कसं बसं हे सेटर ना मी वरती ढकललं, कारण की खूप जड झाले. त्यानंतर मेन डोर खोलून घेतला आणि maau आणि मी आतमध्ये गेले आणि आतमध्ये जाताच maau लगेच दोन मिक्सर घेऊन आहे ना बाहेर आली आणि इथं त्या मातीमध्ये खेळायला लागली, कारण की तिला इथं मातीत खेळायला भरपूर आवडतं. त्यानंतर तिला विचारलं तू काय करते, तर मला म्हणते मी मातीत खेळते. तिला म्हटलं बास कर, आत्ता चालू आहे, चल आतमध्ये. पण काय यायला मागत नव्हती. कसं बसं आणलं, तिचे हात चांगले वॉश करून घेतले आणि तिला तिथं बसवलं. तर इथे पण तिचे उद्योग चालू झालेले, तिथला चष्मा घेऊन ती घालत होती आणि इकडे तिकडे बघत होती. त्यानंतर इथं शांत बसवलं आणि मी सगळं ना शॉप आवरून घेतलं. आवरल्यानंतर इथं maau आहे ना मला अशी चावत होती आणि म्हणत होती आता लागलं का, तर मी तिला ओरडत होती आ आ, तर लगेच ती हसायची आणि मग मुद्दामून परत ॲक्टिंग करायची, मग म्हणायची आ. तर असं चालू होतं आमचा खेळ. त्यानंतर तिला जेवण भरवायला घेतलं तर आज मॅडम रुसून बसलेलं, जेवायचं नव्हतं, त्या साईडला तोंड करून गाणी बघत होत्या, मग चारलं. आणि हिला घेऊन येणं म्हणजे खूप कठीण काम आहे शॉपमध्ये, तिच्यावर असं खेळायला लागतं, तिच्याकडं जास्त लक्ष द्यायला लागतं. नंतर बाहेरनं दिंडी चाललेली तिला दाखवलं आणि आई आली होती तर तिने मला जाता जाता छान अशी स्ट्रॉबेरी देऊन गेलेली. तर मस्त छान अशी गोड स्ट्रॉबेरी आहे ना खाल्ली maau आणि मी. आणि मग maau दुपारच्या वेळेस झोपलेली, आज तिला काय आईच्या घरी पाठवलं नव्हतं झोपायला. नंतर शॉपमध्येच तिला झोपवलेलं, कारण की ती लगेच उठते रडते, मग मला जावं लागतं पुन्हा आणि मग कस्टमर येतं. आणि इथे उठल्यानंतर आहे ना maau लगेच बाहेर खेळायला निघालेली, पण पुन्हा मी तिला आणलं आणि जेवण भरवलं. तर मला म्हणत होते आता मी जेवण करण्याऐवजी तूच जेवण करून घे. आणि नंतर तिचे कपडे चेंज केले, कारण की मातीत खेळल्यानंतर ना खूप कपडे घाण होतात, तर एक्स्ट्राचे कपडे आणायला लागतात. मग असे चेंज केल्यानंतर छान छान म्हणत होती. आणि मग नंतर तिला बड्डेची कॅप दिली शॉपमधली, तर ती मला म्हणत होती आई थांब तुझा बड्डे करूया. मला कॅप घालत होते, म्हणत होते हॅपी बड्डे आई. आणि नंतर तिला फुगा दिलेला, तर हे फुग्याबरोबर अशी खेळत होती मस्त. आणि मग आईच्या घरी आलेलो आम्ही. आईच्या घरी आलो का maau मस्तच खुश असते. तर आईने बोलवलं होतं आम्हाला गाजरचा हलवा खाण्यासाठी, तर ही अति उत्साही माझ्याच आधी पहिला पोचत होती. आणि तिथंच लगेच आई आणि स्वरा भेटली, त्या बाहेर चाललेल्या पण पुन्हा आम्हाला बघून थांबल्या जरा वेळ. आणि मग जाऊन पटकन अशी मावशीची छान छान माऊनी गप्पा मारल्या आणि तिथं लगेच गाडीवर बसायला गेली. मग मस्त आईने मला असा छान गरम गरम गाजरचा हलवा दिला होता. दीदीने इतका भारी केला होता का काय विचारायलाच नको, तो मस्त असा फस्त केला. आणि मग निघालो तर स्वराला म्हणत होती बस माझ्या गाडीवर मी तुला नेते. तर हा असा खेळ चालूच होता. नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर maau अशी पटकन जिने चढली आणि घरात पोचलो. घरात पोचल्यानंतर ना मी एक ॲक्टिव्हिटी करायला घेतलेली, जर ती चांगली झाली तर नक्की तुम्हाला व्हिडिओ करून दाखवेल. आणि नंतर भाजी निवडून घेतली. भाजी निवडल्यानंतर शेवटी मस्त असं सगळं आवरून आथरुणावर पडलं. तो हा होता आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तुमची आणि तुमच्या घरातल्यांची काळजी घ्या.